शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप व रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मान्यता देण्यात आल्याने शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता खरीप हंगामसाठी दोन टक्के, रब्बी हंगामसाठी एक पॉईंट पाच टक्के तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के असा मर्यादित ठेवण्यात आलाय. तथापि सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून शेतकऱ्यांप्रती अर्ज केवळ एक रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करावयाची आहे, असे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर म्हणाल्या. या अंतर्गत निश्चित करण्यात आलेला पीक निहाय प्रति हेक्टरी विमा हप्ता दर व शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात भरावयाचा विमा हप्ता रक्कम एक रुपया वजा जाता उर्वरित फरक हा सर्वसाधारण विमा हप्ता अनुदान राज्य शासनामार्फत अदा करण्यात येईल. योजनेत कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी सहभागी होण्याची अंतिम मुदत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता पंधरा जुलै अशी आहे. योजनेअंतर्गत हवामान घटकांच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, खरीप हंगामातील अपुरा पाऊस, हवामानातील इतर घटकांचे प्रतिकूल परिस्थितीमुळे केवळ अधिसूचित मुख्य पिकांची अधिसूचित क्षेत्रात सर्वसाधारण क्षेत्राच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरणी अथवा लावणी न आल्यास विमा संरक्षण देय राहील, असे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर म्हणाल्या. हवामानातील प्रतिकूल परिस्थिती, पिकांचे होणारे नुकसान, सर्वसाधारण काढणीच्या पंधरा दिवस आधीपर्यंत पूर, पावसातील खंड, दुष्काळ अशा बाबीमुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षित उत्पन्नामध्ये सरासरी उत्पादनाच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त घट अपेक्षित असेल तर अधिसूचित क्षेत्र स्तरावर विमा संरक्षण देय राहील. आपल्या पिकांच्या संरक्षणाकरता शेतकरी बांधवांनी पीक विमा काढून घ्यावा, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.